या दोघांनीही स्वतंत्र मोर्चे जाहीर केले पण आता शनिवारी पाच तारखेला पाच तारखेला एकत्रित मोर्चा निघाले आणि त्या मोर्चाला महाराष्ट्रातले आणि देशातले देशाचे ज्येष्ठ नेते माननीय ने शरद पवार साहेबांनी सुद्धा पाठिंबा दिला काल शरद पवार साहेबांशी माझं बोलणं झालं तर त्यांनी सांगितलं की आमचा पक्ष या मोर्चामध्ये सहभागी मला मी येण्याचा प्रयत्न करेल पण माझे सर्व सहकारी या मोर्चाला उपस्थित राहतील आणि पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी कशा सूचना दिल्या काँग्रेस पक्ष सुद्धा या

या सगळ्यांनी या ऐतिहासिक मोर्चाला पाठिंबा जाहीर केला त्याच कारण असं आहे विषय तर महत्वाचा आहेच महाराष्ट्राच्या दृष्टीनं मराठी माणसाच्या दृष्टीनं विषय तर महत्वाचा आहेच पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन प्रमुख नेते एकत्र येऊन या मोर्चाचं नेतृत्व करणार आहे याचा आनंद सगळ्यांना आणि असा आनंद बहुतेक सगळ्यांनी जाहीरपणे व्यक्तही केलेला आपण पहा सगळ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मोर्चाची जी वेळ आहे जी जाहीर केलेली आधी मनसीतर्फे ती सकाळी दहाची आहे त्याच्यावरती आम्ही चर्चा करू मोठं मिले पुरते कारण मोठं एक मोठं एक निमित्त पाहायला मिळतंय आहे कारण आलय बघित बघून सरदेश संदीप देशपांडे संदीप देशपांडे आदित्य ठाकरे असे जे नेते एकमेकांना भेटत आहेत त्याच्यामुळे युतीच्या चर्चा सुरू असताना अशा प्रकारे एकत्र येणं आणि पब्लिकली भेटणं तर त्याच्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीसाठी चित्र दिसेल एकत्र भेटण्याचं पूर्वी एक काळ असा होता की हे सगळे लोक एकमेकांना भेटत नव्हते भेटण्याचं टाळत होते, होते। किंबोना रस्तेही समोर दिसल्यावर बदलत होते आता एकत्र भेटतात एका चहा पितात शेकहँड करतात हस्तांदोलन करतात एकत्र गप्पा जे व्हिडिओ तुम्ही शेअर करताय कार्यकर्त्यांनी तर हे ठरवलंय आता शिवसेना आमच्या सगळ्यांची भूमिका की मुंबईवरती जर मराठी माणसाचा झेंडा फडकावायचा फडकलेला आहे तर या सर्व मराठी शक्ती आहेत या विखुरल्या जा, जाव्यात अशी भारतीय जनता पक्ष आणि खास करून अमित शहाची भूमिका आहे आणि आपण त्या भूमिकेला छेद देण्यासाठी एकत्र येऊन या निवडणुका लढाव्यात ही आम्ही भूमिका अनेकदा जाहीर केली आहे राज ठाकरे यांनी सुद्धा जाहीर केली आहे आता उद्याचा आटपल्यावर एक चांगलं वातावरण निर्माण होईल महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांच्या मनामध्ये आणि त्यातून आम्हाला खात्री आहे की नक्कीच चांगलं घडेल अर्थात देवेंद्र फडणवीस असतील एकनाथ शिंदे वगैरे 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 त्याने किती आपटापट केली तरी मराठी माणसाची एकजूट फुटणार नाही आपण ज्या पद्धतीनं या मोर्चाला बदनाम करताय किंवा उद्धव ठाकरे यांच्या बाबत चुकीची विधानं करताय ती, ती पूर्णपणे गैरसमज पसरवणारी आहे आता त्यांनी काल एक सांगितलं की कुठला ठराव स्वीकारला ठराव स्वीकारला समितीचा बरा त्रिभाषा सूत्रीचा डॉक्टर माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमली त्याचा अहवाल तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी स्वीकारला त्यामुळे त्रिभाषा सूत्री दोन हजार वीस मध्ये दोन हजार बावीस समिती दोन हजार वीस समिती निवडा गुन्हा आहे का एखाद्या जटिल विषयाचा अभ्यास करण्यासाठी आणि जो विषय केंद्राने आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केलेला आहे लादला कोणी नरेंद्र मोदी आणि अमित धोरण जे आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आम्ही तयार केलं नाही हे देवेंद्र फडणवीस यांचे जे पिताश्री बसले आहेत हा नरेंद्र मोदी आणि अमित शहा त्यांनी हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नरेंद्र हे नरेंद्र मोदी आणि अमित शहानी लादले आमच्यावर शेवटी हे केंद्र राज्य संबंध हा एक अत्यंत कठीण विषय इथे संघराज्य पद्धत आणि स्वतःचा अजेंडा राबवत ते आणि ज्या राज्यामध्ये आपली सरकार नाही त्यांना अडचणीत आणण्यासाठी अथक प्रयत्न करत असतात त्यातलं हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे फडणवीस यांच्या पिताश्री आमच्यावर आहे ला केंद्राने एखादा विषय लादल्यावर उद्धव ठाकरे साहेबांनी मुख्यमंत्री स्वीकारले नाहीये त्यासाठी रघुनाथ माशेलकर यांच्यासारख्या ज्येष्ठ शैक्षणिक रका अब अशा व्यक्तीची त्यांनी नेमणूक केली आणि त्यानंतर हा जो अहवाल त्यांनी दिला कोणताही अहवाल हा मुख्यमंत्री स्वीकारतातच आम्ही पार्लमेंटला अनेक अहवाल देत असतो प्रधानमंत्री अहवाल स्वीकारतात स्वीकारला म्हणून त्याने जी आर काढला का जी आर कोणी काढला तू जी आर काढला देवेंद्र फडणवीस मग कोणी कोण करते जी आर कोणी काढला सरकारी अध्यादेश कोणी काढला हे बघा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस संदर्भात स्थापन केलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीच्या कार्यगटाचा अहवाल बर का मंत्रिमंडळाच्या मन्ति बैठकीत सादर करण्यात आला त्यावर त्या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट स्थापन करण्यात असल्याचा निर्णय घेण्यात आला राईट या धोरणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने केलेली नाही अनुषंगाने स्थापन करण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यगटात उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री यांच्यासह उच्च तंत्र शिक्षण मंत्री शालेय शिक्षण क्रीडा वैद्यकीय शिक्षण औषधे द्रव्य कृषी पशुसंवर्धन दुग्ध मत्स्य व्यवसाय कौशल्य विकास उद्योजकता या खात्यांच्या मंत्र्यांचा समावेश असेल बरं का तसेच समितीने शिफारस केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने केलेल्या कार्यवाहीची या बैठकीत माहिती देण्यात आली हा किती वृत्त त्या बैठकीचा आहे हा अहवाल जो आहे हा समोर आणावा त्याचं जाहीर वाचन करावं हा जो मी वाचतो आहे माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या उपस्थितीत त्या संदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोणते आदेश दिले हा माझा पहिला प्रश्न आहे त्यानंतर अंमलबजावणीसाठी कोणती कोणते शासकीय आदेश काढले हा दुसरा प्रश्न त्यानंतर आतापर्यंत मध्ये किती वर्ष गेली तीन वर्ष गेली तीन वर्षामध्ये तुम्ही काय केलं आता पुन्हा एकदा केंद्राने दबाव आणलेला आहे म्हणजे आर एस एसने दबाव आणलेला आहे म्हणून तुम्ही धावपळ करते हा अहवाल हा गोडाऊन मध्येच पडला होता ना हा काय श्रीकृष्ण अहवाल नाही आहे ना कि सर्वोच्च न्यायालयानं ना किंवा पार्लमेंटने काहीतरी आदेश दिलाय आणि आदे म्हणून आम्हाला काम करायचंय देवेंद्र देव फडणवीस सरासर या मुद्द्याचं राजकारण करत आहे महाराष्ट्रात हिंदी शक्ती करावी हिंदी लादावी आणि मराठीचा मुर्दा वाढावा असा त्यांच्यावर केंद्र सरकारचा दबाव आहे हा दबाव पूर्णपणे उद्धव ठाकरे यांनी झिडकार लावता जुगार लावता म्हणून त्यांनी हा इतका विलंब लावून हे प्रकरण शेवटी केंद्र सरकार आहे लक्षात घ्या आणि सरकार सरकार आहे आणि त्यांच्या विरोधातून निर्माण झालेलं आमचं सरकार त्याच्यामुळे आमच्यावर प्रचंड दबाव आहे हे लागू करण्यासाठी मला सगळा विषय माहिती आहे म्हणून हे बोलतोय आणि आम्ही नाही म्हणालो म्हणून हे कार्यगट वगैरे हे वेळ काढण्याची काम असतात सगळी तेवढ्या वेळा मी पुरेसा काढला उद्धव ठाकरे यांनी कोणताही आदेश काढला नाही जी आर काढला नाही हा जी आर देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने काढल्यामुळेच त्या जी आरची उद्या आम्ही होळी करतोय हा उद्धव ठाकरे साहेबांचा सा जी आर नाही हा जी आर या फडणवीस शिंदे सरकारचा आणि त्याची होळी उद्या होते जर जी आर उद्धव साहेबांनी काढला असता तर आम्ही होळी कशाला केली असते हा लहानसा प्रश्न या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना समजून येत नाही हा विषय आणि ते काही असत्य विधान रेटताय पहा जरा मोर्चाची तारीख ठरली आहे पण पुढचं जे नियोजन होईल मोर्चाचा मार्ग दोन्ही दोन्ही बाजू काही दोन्ही काही नेत्याची नेमणूक करण्यात आली आहे का आणि त्यावर चर्चा किंवा त्यावरचा निर्णय कधी नक्की होईल काल आम्ही मोर्चाची घोषणा केली आता आमच्याकडले काही प्रमुख लोक आणि मनसेचे काही प्रमुख लोक त्यांची एकत्र बसून मोर्चाचा मार्ग असेल मोर्चाची नक्की वेळ असेल कोणाला आमंत्रित अजून आपण करू शकतो कोणत्या भूमिका आपण व्यासपीठावर घ्यायच्या आहेत कोणती दिशा काय असेल या संदर्भात नक्की चर्चा मनसेचं म्हणणं आहे की गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान असा मोर्चा असावा तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची पक्षाची एक भूमिका राहिलेली आहे आंदोलनाची सुरुवात हुतां चौपाटी होते आहे का आणि त्यावर चर्चा किंवा त्यावरचा निर्णय कधी नक्की होईल काल आम्ही मोर्चाची घोषणा केली आता आमच्याकडले काही प्रमुख लोक आणि मनसेचे काही प्रमुख लोक त्यांची एकत्र बसून मोर्चाचा मार्ग असेल मोर्चाची नक्की वेळ असेल कोणाला आमंत्रित अजून आपण करू शकतो कोणत्या भूमिका आपण व्यासपीठावर घ्यायच्या आहेत कोणती दिशा काय असेल या संदर्भात नक्की चर्चा नाही मनसेचं म्हणणं आहे की गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान असा मोर्चा असावा तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची नेहमी ने पक्षाच एक भूमिका असतात आणि पर्याय निवडला होता परत सांगतो आता एकदा एकत्रित मोर्चा काढण्याचं ठरवल्यावर त्या संदर्भात दोघे मिळून आम्ही चर्चा करू नाशिकच काय मराठी भाषेचा एक विषय होता की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने या मोर्चाला पाठिंबा दिलाय आणि त्यांचा पक्ष सहभागी होतोय पण पूर्वी अजित पवार यांच्या एनसीपी कडून मराठी भाषा सक्ती बाबतीत काही वेगळी विधानं म्हणजे हो सक्ती नको अशी विधानं होती पण आता अशी भूमिका दिसते की या मोर्चाला अजित पवार यांच्या एनसीपीचा पाठिंबा नसेल कारण त्यांचा पक्ष सत्तेत सहभागी आहे सत्तेत सहभागी असलेल्या पक्षानं जर सरकार विरोधी भूमिका घेतली तर त्याच्यामुळे वेगळे काही संकेत जाऊ शकतात याचा अर्थ मराठीवरचा अन्याय राज्याचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री जे नेहमी यशवंतराव चव्हाणांचा फुले शाहू आंबेडकरांचा वारसा सांगतात मराठी भाषा ही छत्रपती शिवाजी महाराजांची भाषा आहे ज्या हजारो लाखो मावळ्यांनी हे स्वराज्य स्थापन केलं त्यांची भाषा आहे आणि त्या भाषेवरती त्यांचे पिताश्री उपपिताश्री केंद्रातले जबरदस्ती करतात आणि तरीही जर अजित पवार एकनाथ शिंदे हे त्यांची तोंड शिवून बसले असतील तर त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि या महाराष्ट्राचं मराठी माणसाचं नाव घ्यायचा अधिकार नाही त्यांनी मराठी भाषेच्या महाराष्ट्रावरती हिंदी शक्ती करणं हा शिवरायांचाच अपमान आहे काय सांगतात मला अजितदा अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रावर हिंदी लादणं हा अपमान आहे महाराष्ट्राच्या शिवरायांचा हे त्यांना मान्य आहे की नाही सांगावं त्यांनी सर मुंबईतील कोणती जनते नाही तर उत्तर भारतीयांना उत्तर पुढचा विकासाचे सोनी शुक्नी म्हणतो नाही मला माहिती बोलिये बोलिये एक मुद्दा अलीकडचा हा जेव्हा मोर्चा निघतो आहे तेव्हा भाजपचे काही आमदार हा प्रश्न उपस्थित करत आहे की मोर्चाच नेतृत्व किंवा मोर्चाची हात देणाऱ्या नेत्यांची मुलं नेमकी कोणत्या शाळेच्या वरतीची कोणत्या शाळेची तुमची पण मुलं काळा काय हरकत नाही भाजप उपस्थित करत भारतीय जनता पक्षाच्या लोकांना नाही काम धंदा ते मोकळे लोक आहेत का खा खा खायचं आहे लुटायचं आहे अशी तो वो चालवत बसाई पाओं महत्व दादा भुसे को क्या मालूम है और... देखिये वो जो जी आर है ये देवेंद्र फडणवीस का जी आर है इसीलिए तो कल उसकी हम होली करने वाले है ना ये लोग पगला गए दादा भुसे हो राज्य के मुख्यमंत्री हो डिप्टी सीएम हो ये केंद्र ने थोपा हुआ निर्णय ये राज्य सरकार का निर्णय नहीं है ये जो राष्ट्रीय शिक्षा धोरण है पॉलिसी है ये मोदी और शाह की देन है पूरे देश को और हम सब राज्य उनके खिलाफ खड़े हैं, महाराष्ट्र में हिंदी थोपने का निर्णय जो जी है वो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस के आदेश से निकला है ना उसमें हमारा क्या संबंध है हमने तो उस वक्त एक का गठन किया था सोचने के लिए वो भी रघुनाथ के लीडरशिप में वो आया है रिपोर्ट वो कहा पढ़ा होगा वो रिपोर्ट आप पढ़ लीजिए जनता के सामने हम भी आ जाएंगे सुनने के लिए आपकी बात जो है लेकिन आतंकवादी देखा जा रहा है आतंकवादी गलत हित से यूज पार तो न्याय व्यवस्था को यूज किया जाता है खास करके दस साल में ये सिर्फ दृष्टि होगा जस्टिस मालूम होना चाहिए जिस तरह से शिवसेना मला साहब ठाकरे की ओरिजिनल शिवसेना शरद पवार साहब की राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी दोनों के ऊपर जिस तरह से न्यायालय ने भी अन्याय किया सुप्रीम कोर्ट ने अन्याय किया चुनाव आयोग ने अन्याय किया और सब लोग चुप बैठे एक पार्टी जो बाला ठाकरे जी ने बनाई शरद पवार साहब ने बनाई उस पार्टी को आप खींच कर हमारे हाथों से गलत तरीके से किसी और के हाथ में देते हो और हम आज भी तारीख पे तारीख के चक्कर में सुप्रीम कोर्ट के सामने गुहार लगाकर बैठे हैं उस बारे में भी चीफ जस्टिस साहब ने सोचना चाहिए कि देश में क्या हो रहा है न्यायालय पर किसका दबाव हाँ ये निर्णय और ये फैसले नरेंद्र मोदी जी और अमित शाह जी को चाहिए वो कौन दे रहा है और किसके दबाव में मिल रहे ये भी बड़ी बात है आपको लगता है, है देखिए हम इंसाफ की गुहार लगाई लेकिन लग अब तक सुनवाई नहीं जब स्वतंत्र रूप से सुनवाई होगी तो हमें न्याय मिलेगा धन्यवाद